अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, सहा जून दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आहे शनी महाराज जयंती. दरवर्षी शनी महाराजांचा जन्मदिवस वैशाख अमावस्येला साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत शनीदोष, शनीची महादशा, साडेसाती किंवा ठय्या आहेत त्यांच्यासाठी हा दिवस खास मानला जातो. अशा सर्वांनी न्यायदेवता शनी महाराजांची पूजा आवर्जून करावी. त्याचबरोबर शनी जयंतीच्या निमित्ताने एक सोपा उपाय सुद्धा करावा, ज्यामुळे शनींची कृपा तर मिळेलच आणि तुम्हाला शनींच्या क्रोधापासूनही आराम मिळू शकतो. या दिवशी काय करावं याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलवर आपण नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. तर मंडळी, सहा जून गुरुवारी शनि जयंती आहे. या दिवशी वैशाख अमावस्या सुद्धा आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून दैनंदिन कामे आटपून सकाळी शनी मंदिरात जावे व शनिदेवाची पूजा करावी. त्यानंतर शनि स्तोत्र किंवा शनी कवच पठण करावे. या दोन पैकी कोणतेही एक स्तोत्र पठण केल्यास शनिदेवासंबंधी समस्या दूर होतात असे सांगितले जाते. पद्मपुराणानुसार शनिदेव एकदा रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार होते, तेव्हा ज्योतिषांनी राजा दशरथ यांना याचे काय परिणाम होतील हे सांगितले. आता बारा वर्ष दुष्काळ पडेल असा विचार करून राजा दशरथ काळजीत पडले व शनिदेवाशी युद्ध करण्यासाठी नक्षत्रात पोचले. त्यांचे ध्येय पाहून शनिदेव प्रसन्न झाले आणि बारा वर्ष तुमच्या राज्यात दुष्काळ पडणार नाही असे वरदान दिले. यावर प्रसन्न होऊन राजा दशरथांनी शनिदेवाची स्तुती केली. त्या काळात त्यांनी शनि स्तोत्राची रचना सुद्धा केली. शनिदेव म्हणाले की जो कोणी या स्तोत्राचे खऱ्या मनाने पठण करेल त्याला शनिदेवाकडून कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ या स्तोत्राचं पठण करणाऱ्याला शनींची पीडा अजिबात होणार नाही. म्हणूनच शनि जयंतीच्या दिवशी शनि स्तोत्र किंवा शनी कवचाचे पठण अवश्य करावे. यामुळे आपल्याला शनिदेवाचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. शनि जयंतीच्याच दिवशीच नाही तर शनिवारी सुद्धा शनि स्तोत्राचं पठण केलं जाऊ शकतं. तसेच मंडळी, शनिदेवांबरोबरच हनुमानजींचीही पूजा करावी. देवासमोर दिवा लावून हनुमान चालीसा पठण करावे. सीताराम मंत्राचा जप करावा. यामुळे सुद्धा आपल्याला शनिदेवांचे आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात असेही सांगितले जाते. याही व्यतिरिक्त शनि जयंतीच्या दिवशी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शनिदेवाला कर्मफळाचा दाता असे म्हटले जाते. त्यांच्याकडे युक्तींच्या सर्व कामांचा लेखाजोखा असतो आणि त्यानुसारच शनिदेव युक्तीला फळ प्रदान करत असतात. तसेच मंडळी, शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवाला काही गोष्टी अर्पण कराव्या. त्यामध्ये शमीची पाने, निळे फूल म्हणजेच कोकरणाची फुले, मोहरीचे तेल, काळे तीळ, मोहरीच्या तेलांचा दिवा, नारळ इत्यादी वस्तू शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवाला आवर्जून अर्पण कराव्यात.
योग्य फळ निश्चितच प्राप्त होऊ शकते. तसेच मंडळी, शनिदेवांची पूजा केल्यामुळे कुंडलीतील शनीची स्थितीही मजबूत होऊ शकते. जर एखाद्या युक्तीच्या कुंडलीत साडेसाती व ठय्याचा प्रभाव असेल तर शनिदेवाची काही प्रसिद्ध मंदिरे आहेत, तेथे जाऊन नुसत्या दर्शनाने मनाला शुभ फळही मिळू शकते आणि माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते असेही सांगितले जाते. तुम्ही सुद्धा शनि जयंती निमित्ताने शनिदेवांच्या दर्शनाला नक्की जाऊ शकता. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणत्या सेवा करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. गुरुमाऊली या चॅनेलला लाईक व कमेंट करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.